अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. बाळा, हा संदेश श्रीपाद प्रभूने तुमच्या समोर पाठवला आहे. तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामी महाराजांची आज्ञा आहे. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. होय बाळा, कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तरीही तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही करू शकता असा विश्वास कोणालाही नसला तरी देखील तुम्ही करू शकता असा विश्वास तुम्हाला स्वतःला असायलाच पाहिजे. तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकलात तरच तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकता. त्यामुळे तुमच्यावर कोणीही प्रेम करत नसेल तरी तुम्ही स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. खरं तर जग तुमच्यावर प्रेम करायला हवे तेव्हाच सुरू करेल जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल. एकंदरीत जर पाहता जग तुमच्याकडे कसं पाहतं त्यामुळे तुम्हाला फारसा फरक पडणार नाही, पण तुम्ही स्वतःकडे कसं पाहता त्यामुळे तुम्हाला सर्वतोपरी फरक पडेल. नमस्कार स्वामी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या भक्तिमय चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, मला एक सांगा की तुम्ही कधी स्वतःचा आदर स्वतः केला आहे का? स्वतःला कधी छान वागवलं आहे का? का स्वतःवर प्रेम केले? आत्मविश्वास डगमगू न देण्यासाठी सतत तुम्ही प्रयत्न करता का? आरशामध्ये पाहून स्वतःसोबतच गप्पा मारणे, रोज सकाळी उठल्यानंतर स्वतःबद्दल छान छान बोलणे, रोज संध्याकाळी छान स्वतःसाठी स्वतःसोबतच एकटंच जाऊन एखादा फेरफटका मारून येणे, याने सुद्धा तुमचा आत्मविश्वास, तुमचं मनोबल वाढत असतो. उगाचच छान तयार होऊन स्वतःचा एखादा सुंदर फोटो सेल्फी काढून कधी तुम्ही तो पोस्ट केला आहे का? इतरांसाठी नाही हो, स्वतःसाठी ज्या गोष्टी करायची भीती वाटते त्या गोष्टी मुद्दामून तुम्ही केलेल्या आहेत का? मग त्या करायला सुरुवात केली पाहिजे ना, त्यानेच तर तुम्हाला आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. आपल्याला कोण काय म्हणत आहे, आपल्याविषयी काय बोलत आहे ह्याच्याकडे आपण फारसं लक्ष द्यायचं नाही. आपण काय करतो तिथेच लक्ष देतो आणि यामुळे आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. तुम्ही ते वाक्य ऐकलंच असेल की नृत्य असं करा जणू कोणी तुमच्याकडे लक्षच देत नाही.
आपल्याला आयुष्य अगदी तसंच जगायचं असेल. आयुष्य जगायचं अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या करायला सुरुवात करायची की जणू काही आपल्याकडे कोणी बघतच नाहीये, आपल्याला कोणी काही म्हणतच नाहीये. जरी आपल्या कानावरती अशा गोष्टी आल्या की आपल्याबद्दल लोक असे असे बोलत आहेत, पण जर आपण चांगल्या काही गोष्टी करत असतो आणि त्यातून लोक काहीतरी आपल्याबद्दल बोलत असतील तर मग तिकडे लक्ष दिले पाहिजे का? तर अजिबात नाही. त्यांनी आपला आत्मविश्वास डगमगणार आहे. सुरुवातीला तर सगळेच बोलतात, नावे ठेवतात, कारण लोकांचं कामच आहे नावे ठेवणं. पण जेव्हा आपण अशा गोष्टींमधून काहीतरी अचिव्हमेंट्स करतो, काहीतरी मिळवतो, त्याच वेळेला हेच लोक आपलं कौतुक करतात. जगा अशा रीतीने जणू प्रत्येक जण तुमच्याकडे लक्ष ठेवून आहे. सुरुवातीला असं जगायचं आहे की प्रत्येक जण आपल्याकडे अजिबातच लक्ष देत नाहीये. कोण काय म्हणतंय मला कळतच नाही, मला ऐकूच येत नाहीये. आणि त्याच्यानंतर आपलं जगणं, आपली सुधारित आवृत्ती अशी असली पाहिजे की प्रत्येक जण आपल्याकडे लक्ष ठेवतोय, आपण काय करतोय त्यातून प्रत्येक जण इन्स्पायर होतोय. आणि या पद्धतीचं ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला आपल्या जीवनामध्ये घडवून आणता आलं पाहिजे. आपण कशा पद्धतीने स्वतःला वेळ देतो, आपण स्वतःची काळजी कशा पद्धतीने घेतो, आपण आपलं रुटीन अगदी व्यवस्थित किती छान पद्धतीने फॉलो करतो, या सगळ्या गोष्टींमधून आजूबाजूच्या लोकांनी आपल्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. सुरुवातीला लोक बोलतील, नावे ठेवतील. जेव्हा आपण लहान लहान गोष्टींना नाही म्हणायला सुरुवात करू आणि तो वेळ पण आपण स्वतःसाठी द्यायला सुरुवात करू, त्या वेळेला हे काय करतीयस, याने काही मिळणार आहे का, याने काही फायदा होणार आहे का, उगीच फालतू वेळ वाया घालवत आहेस, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील. पण नंतर जेव्हा आपण या गोष्टी कंटिन्युअसली करायला सुरुवात करू आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये भर पडलेली लोकांना जाणवेल, आपलं व्यक्तिमत्व भारदस्त झालेलं लोकांना दिसेल, त्यावेळेला ते लोक आपल्याकडून प्रेरणा घेणार आहेत हे लक्षात ठेवा. सगळ्यांसोबत राहूनही आपल्याला सगळ्यांपासून अलिप्त राहता आलं पाहिजे. आपल्याच भिंतींमध्ये जगता आलं पाहिजे. लहान लहान गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या लहान लहान गोष्टींमध्ये जर आपण लक्ष घातलं तर सगळी नाती वरची असतात.
अंतर्यामी फक्त आपण एकटेच असतो हे समजतं. हजारांचा समुदाय आपल्या अवतीभोवती असतो, पण तरीही आपला एक भाग नेहमीच एकटा असतो. आपल्या जीवलग व्यक्तीला जेव्हा आपण मिठी मारतो, आलिंगन देतो, तेव्हा सुद्धा आपल्यातला एक भाग एकटाच असतो. कारण आपण या जगात एकटेच आलेलो आहोत आणि हे जग सोडून जातानाही आपण एकटेच जाणार आहोत. अस्तित्वात्मक एकटेपणा हाच आपला खरा स्वभाव आहे. आपण जेव्हा एकांताचा आनंद घ्यायला सुरुवात करू, आपण जेव्हा स्वतःमध्ये रमायला सुरुवात करू, त्याच वेळेला आपण आपल्या स्वतःसोबत इतरांचाही आधार बनणार आहोत. एखादी गोष्ट करायला घ्यायची, एक दोन दिवस करायची आणि मग ती सोडून द्यायची आणि मग पुन्हा आपल्या जीवन इतरांसोबत कंपेअर करत बसायचं, स्वतःची तुलना इतरांशी करत बसायचं. यामधून काय मिळतंय? यामधून फक्त आपण आपला आत्मविश्वास गमावतो. आपण आपल्या आयुष्यात का आणि कशासाठी जगतोय याचा शोध आपण जर आपल्या आयुष्यात घेऊ शकत नसलो तर मग ते आपण खूप आपलं आयुष्य वाया घालवत असतो. आपण खरंच काहीतरी केले पाहिजे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, नामस्मरण करा, स्वामी भक्ती करा, स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरती चाला. मन आणि बुद्धी यांचं तारतम्य झालं तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतात आणि त्यासाठी स्वामींचे आशीर्वाद हवे असतात. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये God is great, love you God, Swami माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. नामस्मरणात राहा. नामस्मरण केल्याने जो आनंद मिळतो तो आनंद कोठेही मिळत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.